नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कुठलाही कार्यक्रम असेल, त्यांची दैनंदिन शाखा असेल, बैठकी असतील, त्यांचं विचारमंथन असेल, त्यातल्या कुठेही जेव्हा केव्हा ते सारे एकत्र जमतात तेव्हा त्यांच्या बोलण्याची, भाषणाची, विचारमंथनाची सुरुवात हमखास शिवाजी महाराजांच्या आठवणीनं होते. महाराजांचे अनेक किस्से संघामध्ये आजही आत्ताही सुरुवातीपासून अगदी रंगवून सांगितले जातात आणि शिवाजी महाराजांचे संस्कार बिंबवण्यासाठी आग्रह धरला जातो. देवेंद्र फडणवीस हे जेव्हा राज्याच्या राजकारणामध्ये उतरले, प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यांनी थेट अगदी सरळ शरद पवार नामक पैलवानाशी दोन हात करायचे ठरवलं, तेव्हा त्यांच्या लक्षात एक आलं की ज्या शिवाजी महाराजांचा, त्यांच्या घराण्याचा, त्यांच्या पूर्वजांचा, त्यांच्या वंशजांचा आपण आदर करतो, तेच सातारचे सातारचे भोसले किंवा ते शिवाजी महाराजांचं घराणं काहीशा दुभंगल्या भंगल्या अवस्थेत आहे. तिथे फार मोठी आपापसात भांडणं लागली आहेत आणि ती भांडणं संपवण्याचा शरद पवारांनी कधीही प्रयत्न केला नाही. म्हणजे उदयन महाराज यांच्या मातोश्री आणि शिवेंद्र राजे यांचे पिताश्री अभयसिंह महाराज या दोघांमध्ये अखेरपर्यंत साधा विस्तवही जात नव्हता. दोघे एकमेकांचे कट्टर शत्रू होते. एकमेकांना त्यांनी न्यायालयामध्ये आव्हान दिलं होतं. प्रॉपर्टीवरून भांडणं होती, आपापसात प्रचंड मतभेद होते. जेव्हा केव्हा उदयनराजे रस्त्यावर उतरायचे तेव्हा थेट हातात तलवार घेऊन ते त्या अभयसिंह महाराजांना आव्हान द्यायचे. अभयसिंह महाराज देखील तेवढेच कणखर होते आणि या दोघांमधला नेमका वाद, त्यांची भांडणं, त्यांचे आपापसातले मतभेद, त्याचा राजकीय दृष्ट्या गैरफायदा शरद पवारांनी वेळोवेळी घेतला. त्या दोघांनाही त्यांनी आपापसात कधीही एकत्र केलं नाही, एकत्र येऊ दिलं नाही.
त्याच्या नेमकं उलट फडणवीसांनी केलं. त्यांनी उदयनराजेंना विश्वासात घेतलं आणि त्याच वेळी शिवेंद्र महाराजांना देखील आपलंसं केलं. अर्थात दुर्दैवानं तोपर्यंत अभयसिंह महाराज निघून गेले होते, देवाघरी गेले होते. आज जर ते जिवंत असते तर त्यांचा देखील आनंद गगनात मावेनासा झाला असता, पण दुर्दैवानं ते घडलं नाही. त्यानंतर या दोघांनाही विश्वासात घेऊन त्यांचं विचार परिवर्तन घडवून आणण्याचं फार मोठं काम पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम फडणवीसांनी केलं. आज दोघेही काका पुतणे एकमेकांशिवाय त्यांना करमत नाही, ते एकमेकांना पाण्यात बघत नाही. निवडणुकीदरम्यान दोघेही एकमेकांच्या प्रचारात अगदी मनापासून उतरतात. शिवेंद्र महाराजांना बघितलं की उदयनराजेंना उचंबळून येतं, ते अत्यानंदानं त्यांना मिठी मारतात, जवळ घेतात, पुत्रवत प्रेम देतात. आणि हे घडवून आणलं, हे वितुष्ट संपवलं फडणवीसांनी. आणि त्याचा फार मोठा सकारात्मक निरोप, मेसेज उभ्या पश्चिम महाराष्ट्रात गेला. राहून राहून प्रत्येकाला आश्चर्य वाटलं. जे कधीही शक्य नव्हतं ते फडणवीसांनी करून दाखवलं. त्यांना प्रिय असलेल्या शिवाजी महाराजांचे वंशज या फडणवीसांनी एकत्र आणले आणि तेथून मग या फडणवीसांनी राजकीयदृष्ट्या झेप घ्यायला सुरुवात केली. ज्या पश्चिम महाराष्ट्राच्या भरवशावर शरद पवार गेले अनेक वर्षे महाराष्ट्राच्या सत्तेत राज्य करीत होते, सत्ता आपल्या ताब्यात ठेवत होते, त्यांची दादागिरी होती, ती प्रत्येक जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात किंवा मराठवाड्यात किंवा थेट उत्तर महाराष्ट्रात, तिकडे कोकणात ज्या पद्धतीनं फडणवीसांना फडणवीसांनी मोडीत काढली आणि एक स्वतःचा वेगळा गट उभा केला, त्यावर मी तुम्हाला अगदी बारकाईनं सगळी माहिती देणार आहे. म्हणजे आज जर सुभाष कुल जिवंत असले जिवंत असते तर माझ्या गळ्यात पडून जोरजोरात हसायला लागले असते.
ज्या भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पश्चिम महाराष्ट्रातले हे समस्त नेते अक्षरशः थट्टा करायचे, गंमत करायचे, त्यांच्याकडे तुच्छतेनं बघायचे, त्यांची पुढली पिढी किंवा त्या पद्धतीचे सारे नेते जेव्हा आज संघाकडे अत्यंत आदरानं बघतात, मोदी त्यांचे देशातले नेते आहे आणि राज्याचं नेतृत्व ते फडणवीसांचं मान्य करतात. मित्रांनो, हा फार मोठा बदल फडणवीसांनी आपल्या या राज्यामध्ये घडवून आणला आहे. शिवाजीराव देशमुख जर आज जिवंत असते तर ते म्हणाले असते, हेमंत ते कसं घडलं? माझा सत्यजित तेही थेट भारतीय जनता पक्षातून निवडून येतो, आमदार होतो. त्यांना राहून राहून आश्चर्य वाटलं असतं, कारण या मंडळींच्या स्वप्नात देखील भारतीय जनता पक्ष नव्हता, कधीही ते याआधी घडलेलं नव्हतं. कारण प्रकाश किंवा त्यांचा काल परवा आमदार म्हणून निवडून आलेला मुलगा, इचलकरंजीचं कलप्पा आवाड्यांचं घराणं, राजकीय घराणं गेले शंभर वर्ष अतिशय ताकदवान आहे. त्यांच्या कधीही भारतीय जनता पक्षाविषयीचा विचार मनात आलेला नव्हता, नाही. पण त्याच प्रकाश आवाडेंना त्या भागातल्या अतिशय कणखर, ताकदवान, प्रतिभावान, श्रीमंत या प्रकाश आवाडेंना फडणवीसांनी आपल्याकडे आकर्षित केला. आज त्यांचा मुलगा भारतीय जनता पक्षातून आमदार होतोय. त्यानंतर तुम्हाला कदाचित हे माहीत नसेल की लातूरातले विलासराव देशमुख त्यांचा सख्खा भाऊ दिलीपराव देशमुख आणि याच दिलीश दिलीप देशमुखांची एकुलती एक लाडकी कन्या त्या कराडच्या डॉक्टर अतुल भोसले यांच्या पत्नी आहेत. अतुल भोसले हे भारतीय जनता पक्षाचे आणि त्या फडणवीसांचे फॅन फॉलोअर होतात. भारतीय जनता पक्षातून ते निवडून येतात. हे साऱ्यांना राहून राहून कोड्यात टाकणारं कोड्यात टाकणारा असा हा प्रश्न आहे. किंवा कोल्हापुरात तर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचा दूरदूरपर्यंत सत्तेत फारसा संबंध नसायचा. चंद्रकांत पाटलांना, चंद्रकांत दादांना तिथे झगडताना, कष्ट घेताना, भारतीय जनता पक्षाची उभारणी करताना, त्याला वाढवताना त्यांना आलेली संकटं, त्यांनी घेतलेले कष्ट सारं काही माझ्या नजरेसमोर तरळत आहे. पण तेथेही फडणवीस घुसले आणि महाडिकांसारख्या अतिशय प्रबळ, ताकदवान, प्रभावी घराण्याला आपलंसं केलं. तिकडे ते मोहिते पाटील, खाली इंदुपुरा इंदापुरात हर्षवर्धन पाटील. पण पुन्हा तेच, ज्यांनी केवळ क्षणिक स्वार्थासाठी फडणवीसांना आणि भारतीय जनता पक्षाला जवळ केलं आणि ज्यांना वाटलं की येथे फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष पुन्हा संपला आहे, आपल्यावर अन्याय करतो आहे, आपल्याकडे दुर्लक्ष करताय, हा या पद्धतीचा गैरसमज ज्यांनी करवून घेतला त्यातले हे मोहिते पाटील असतील किंवा इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, ते विनाकारण दूर गेले आणि पायावर त्यांनी कुऱ्हाड मारून घेतली. त्यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसंडी मारून मोठा होईल आणि फडे फडणवीसांचं नेतृत्व शरद पवारांना आव्हान देईल, त्यांच्या नेतृत्वाला नेस्तनाबूत करेल, हे कधीही वाटलं नव्हतं, पण ते घडलं. आणि त्यातून एक खूप मोठा बदल असा की या फडणवीसांनी अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रात नव तरुणांची, नव नेत्यांची एक मोठी फौज उभी केली. ते सभोवताली सतत फडणवीसांच्या सतत सभोवताली असतात. फडणवीसांच्या समोर ते ढालीसारखे कणखरपणे उभे असतात. त्यामुळेच वातावरण बदललं आहे. ज्या शरद पवारांनी प्रसंगी त्या वसंत दादांना आणि थेट यशवंतरावांना दगा दिला, दगाफटका केला, फसवलं, त्यातून सत्ता मिळवली, त्या यशवंतराव चव्हाणांवर आणि वसंतदादांवर किंवा त्या पद्धतींच्या नेत्यांवर पश्चिम महाराष्ट्रातल्या समस्त मराठ्यांचा, मतदारांचा, नेत्यांचा लोभ होता, आदर होता. ते दुखावलेले होते. पण शरद पवारांची तिथे दादागिरी होती, दहशत होती. त्या दहशतीच्या पलीकडे जर गेलं तर माणूस संपतो हे त्या नेत्यांना माहिती होतं. पण जेव्हा फडणवीसांनी त्यांना यश मिळवून दाखवलं, ते सारे सुखावले आणि कधी नव्हे ते भारतीय जनता पक्षाला अगदी मनापासून बिलगले, झोंबले.
एक महत्त्वाचा मुद्दा जर तुम्हाला सांगितला नाही तर अमुक एखाद्या रुचकर भाजीमध्ये मीठ न टाकण्यासारखं होईल, आणि तो मुद्दा आहे अर्थातच अजित पवारांचा. अजितदादा शरद पवारांच्या हाताखाली काम करताना अस्वस्थ होते. त्यांच्या नेतृत्वाची एक स्वतंत्र आणि वेगळी शैली होती. पण अजितदादा जर काकांच्या पुढे जाण्यासाठी प्रयत्न करायला लागले किंवा वेगळं काही निर्णय ते घ्यायला लागले की शरद पवार मोठ्या खुबीनं, युक्तीनं आणि कठोर होऊन अजितदादांना असे काही कोंडीत पकडायचे की त्यांना नाईलाजानं पुन्हा एकदा काकांच्या कडेवर बसून मोकळं व्हावं लागत होतं. अजितदादा मनापासून नक्कीच अस्वस्थ होते. मित्रांनो, एकदा मी फडणवीसांना विचारलं की महाराष्ट्रातले विशेषतः संघाचे स्वयंसेवक, भारतीय जनता पक्षाचे हार्डकोर कार्यकर्ते आणि हिंदुत्वाला मानणारे ज्या राज्यातले सारेच समस्त तुम्ही त्या अजितदादांना तुमच्या महायुतीमध्ये सामील करून घेतल्यामुळे तुमच्या मनापासून रागवल्यात, नाराज आहेत. तुमची फार मोठी चूक आहे असं तुम्हाला वाटत नाही का? तेव्हा त्यांनी फक्त वेट अँड वॉच एवढं मला सांगितलं आणि वेगळ्या विषयांकडे बोलायला सुरुवात केली. मित्रांनो, काल परवा विधानसभा निवडणुका पार पाडल्या आणि अजितदादा नेमके कसे उपयोगी, उपयुक्त आणि मोठे नेते हे अजितदादांनी सिद्ध केलं. त्यांनी एकाच वेळी पश्चिम महाराष्ट्रात आपली ताकद, राज्याचे पवार घराण्यातले पुढले कसे मोठे नेते हे दाखवून दिलं आणि शरद पवारांची पवार घराण्यातली बारामतीमधली, राज्यातली, पश्चिम महाराष्ट्रातली सत्तेतली मोनोपली जवळपास संपवलेली आहे. तुम्हा साऱ्यांना अजितदादा यांचे फारसे उमेदवार निवडून येणार नाहीत हे जे वाटायचं तो दावा देखील फोल ठरला आहे. आणि ज्या अजितदादांकडे गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही रागानं तुच्छतेने बघत होता ते अजितदादा या फडणवीसांच्या पाठिंब्यानं वेगळे कसे हे त्यांनी सिद्ध केले आहे. अर्थात अजितदादा यांच्या हातून ज्या इतिहासात काही चुका घडल्या आहेत त्या त्यांनी पुन्हा करता कामा नये. म्हणजे यापुढे पवार घराण्यातून अजितदादांना अजितदादांशिवाय इतर कुठलाही पर्याय उरणार नाही. मित्रांनो, विषय मोठा आहे, येथे संपत नाही, परंतु शरद पवारांना त्यांच्याच आखाड्यात जाऊन त्याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये घुसून त्यांना आव्हान देणारे देवेंद्र फडणवीस नक्कीच फार वेगळ्या धाटणीचे नेते आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.